नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आज रायगडावरती आलेलो आहे आणि इथं विचार केला की आपलं सुद्धा एक यूट्यूब चॅनल असावं, व्लॉग बनवावं, म्हणून आज पहिला व्लॉग हा traveller_rony ह्या यूट्यूब चॅनलवरती मी घेऊन आलेलो आहे आणि आज रायगडाच्या भेटीला जातो आहे. आत्ता सदर जागा आहे ही नाणे दरवाजाची स्टार्टिंग आहे. आता इथे नाणे दरवाजापासून मी चालू करतोय. हे समोर पाहू शकताय तुम्ही रायगडाचं टकमक टोक हे समोर दिसतंय आणि पूर्ण रायगड तुम्हाला आज दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे माझ्या चॅनलवरती. चला तर मग सुरुवात करू, let's go. आपण आता नाणे दरवाजाने का चढतोय, कारण की हा रस्ता नवीन सुद्धा आहे आणि चित्त दरवाजाच्या पायऱ्या आहेत ना त्या थोड्या कमी अंतराच्या, म्हणजे आपल्या घरातला जिना शिडी वगैरे असतं ना त्या आकाराच्या त्या आहेत, मग त्यांनी दमछाक जास्त होते. आणि ही पायरी बघू शकता खूप लांब लांब गेलेली आहे, ज्याने दमछाक सुद्धा कमी होते. ते नाणे दरवाजाच्या ज्या पायऱ्या गेलेल्या आहेत त्यांची जी कामाला ज्या वापरलेल्या दगड्या आहेत त्या दगड्या ह्या आहेत आणि ह्या दगड्या एवढ्या वरती कशा नेतात त्या बघू शकताय. हा खेचर घोड्याच्या जात आहे जी, हा खेचर वरना त्या दगड्या यांच्या पाठीला लावून नेतात. जय शिवराय दादा, रोज जाता तुम्ही इकडून? पाहू शकताय एक खेचर किती लोड नेतोय. एका खेचरच्या पाठीमागे एका बॅगमध्ये बघायला गेलात तर चार ते पाच दगड आहेत आणि ह्या साईडला सुद्धा चार ते पाच, म्हणजे एक खेचर नऊ ते दहा दगड्या घेऊन वर जातोय, एवढा लोड नेतोय. मित्रांनो पाहू शकताय हा कावल्या आणि बावल्या हे रायगडच्या समोरच आहेत आणि त्यानंतर हे दिसतंय शिवलिंगाच्या आकाराचं, त्याचं नाव आहे कोकणदिवा. कोकणदिवा त्याचं का नाव आहे, कारण की कोकणामधून जर शत्रू आले तर शत्रू आले यांचं सिग्नल महाराजांना कसं द्यायचं, तर कोकण दिव्याच्या वरती काय करायचे, एक अग्नि तयार ठेवायचे. शत्रू आलं तर ती अग्नी पेटवायचे, तो सिग्नल महाराजांना समजायचं की आपल्याला कोकणावरनं हल्ला होतोय आपल्यावर, त्यासाठी ह्याचं नाव आहे कोकण दिवा. चला तर पुढचं बघू आता. मित्रांनो पाहू शकताय हा चुन्याचा घाण आहे. ह्याच्या अवशेष म्हणजे सांगू शकतो की इथं चुन्याचा हा घाण्याचा गाडा भेटलेला आहे.
हा गाडा बघू शकताय, जरा जवळ आहे ना, कॅमेरा जवळ आहे. हा गाड्याचा घेरा देखा, घेरा बघा किती क्लीन आणि किती सर्कल आहे. आता सर्कल तीनशे साठ मध्ये सर्कल खतरनाक मारलेलं दिसतोय. आता हा घारा इथे लावणार आहेत, हा जो गाडा आहे ना इथे लावणार आहेत चुन्याच्या घेऱ्यावर. आणि हा खूप मोठा, मी अजूनपर्यंत एवढं गड गडकिल्ले फिरलेलो आहे, त्याच्यामध्ये हा घा घे जो चुन्याचा घाणा आहे ना सगळ्यात मोठा वाटतोय मला तर. आणि चांगलं काम होतं रायगडावरती. आणि आता हा घाणा जेव्हा होईल ना त्यावेळी हा मला डोळ्याने बघायचा आहे. लवकरच रायगडासाठी भेटीसाठी येणार, हा घाणा बघण्यासाठी येणार आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा या. बाबा नमस्कार.
हा रस्ता चांगला आता कुणी बनवला?
हा रस्ता तुम्ही बनवलाय,
हा सरकार दिला बनवून.
चांगला आहे. तुम्ही कधीपासून काम करता इथे? तुम्ही कधीपासून?
हा ना ते दुसरं काम आहे, दुसरं करणार आहे ना.
हा का, तुम्ही खेचर घेऊन तुम्ही हे खेचर घेऊन जाताय, एक दगड न्यायचा.
हो, फक्त दगडी न्यायचा. हा, दुसरं काय नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि ह्या चुना,
या की सोबत या.
हे तुझा फायदा झाला ना.
हा हा,
मग जाय नको.
तुमचं नाव बाबा?
आम्ही सपकाल आहे वडगाव.
अं, वडगाव.
हा
मग इथं पगार वगैरे
नाही
पगार देतात एका दिवस एका दिवसाचा, म्हणजे एका दिवसाचा चांगला.
आता ते पगार ते रात्री ठेवून गेले. हा, एका दिवसाचा.
मग तुम्ही दर शनिवार रविवार की शनिवार रविवार रोज असता?
आता शिमगा आलाय ना आता. हा, दररोज.
शनिवार रविवार की दररोज? रोज असता.
हा <laughs>
चांगलं, तुमची पण कमाई होते. मग ह्यांना खाय ज्यांना खाणं बिणं काय गवत वगैरे तुम्ही चारा बिरा तुम्हीच देता का?
हो हो, आणि त्याला खाणं लागतो. मीच येतो. हेरी कोण येईल? हेरी काम होईल.
जरा रायगडाची माहिती सांगाल थोडी थोडी माहिती असेल तुम्हाला, तुमच्या वंश, तुम्ही वंशज आहात सपकाल म्हणजे.
हा
चल बरं सर.
चल.
मित्रांनो, हा नाणे दरवाजा आहे. रायगडावर येण्यासाठी एकूण तीन दरवाजे आहेत. चौथा दरवाजा बोलू शकत नाही, सर चौथी वाट आहे ती रोपवे. तर रोपवेने जाण्यापेक्षा आपण शिडीवरून रायगड हा खालूनच चालून गेला पाहिजे, तरच रायगडाचा चांगला अनुभव भेटतो. तर रायगडाचे तीन दरवाजे कोणते? चित्त दरवाजा तो समोरच आहे, त्याच्या पायऱ्या खूप जवळ आहेत, तुम्हाला सांगितलंच होतं. त्यानंतर हा नवीन केलेला नाणे दरवाजा, आणि तिसरा दरवाजा हा चोर दरवाजा सुद्धा बोलला जातं, तो वाघ दरवाजा. वाघ दरवाजा हा कठीण कठीण स्वरूपाचा आहे, तिथं शक्यतो तुम्ही जाऊ नका. जर तुमच्याकडे चांगले हार्डनेस बिडनेस असेल तरच तुम्ही तिथून जा, एवढीच ॲडवाइस देतो. चला तर आता नाणे दरवाजा तुम्हाला दाखवतो. ह्याची जी बुरुजाची उंची आहे ना ती आठ ते अकरा मीटर उंचीची आहे बुरुज. आणि हा दरवाजा हा नागमोडी पद्धतीचा दरवाजा आहे. चला तर या, तर बस करा.
की याची एक दुर्ग बांधणी आहे की साधी गोष्ट नाही आहे की आता बघा, आजही आपण घरामध्ये राहतो, प्रत्येकाला हे वाटतं की आपला दरवाजा मजबूत असावा, की कधी चोरांनी फोडू नये किंवा तो तुटू नये, कोणी लात मारला तर इतकं मजबूत प्रकारचा असावा. मग काही लोक आता काय करतात, दरवाजा आतमध्ये प्लस त्याला लोखंडाची बॅरिगेट पण लावतात. म्हणजे हे काय केलं माणसाने, स्वतःच्या घराची दरवाजाची काय केली, सुरक्षा केली, सेफ्टी केली, बरोबर की नाही? मग तसं तुम्ही विचार करा, राजधानीच्या किल्ल्याला महाराजांनी किती विचार केला असेल त्याचे प्रत्येक दरवाजे घडवत असताना. याला जर तुम्ही विचार कराल की या दुर्ग बांधणीमध्ये इतकं काही सुरक्षेचं केलेलं आहे की विचारही करू शकत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट.
ज्यावेळेला आपण पायऱ्या चढतो त्या पायऱ्यांचं अंतर लांब, छोटं, मोठं अशा प्रकारचं बघायला मिळतं. जसं आता बघा, या पायरीचं एक मोठं अंतर आहे, एक वेगळ्या प्रकारचं, या पायरीचं अंतर वेगळं आहे आणि ही जी दरवाजाकडे जाणारी पायरी वेगळी आहे, तिकडच्या येणाऱ्या पायरी. त्याचं कारण आहे शत्रू हजारोच्या संख्येने येतो, काय असा शे पाचशे दोनशे या संख्येने येत नाही. राजधानीच्या किल्ल्याला जर त्याला भिडायचं असेल तर तो काय शंभर दोनशे या संख्येने येणार. त्याला माहिती आहे की राजधानीच्या किल्ल्याला आपण जाऊन स्पर्श करणार आहोत, ही साधीसुधी गोष्ट नाहीये. हजार लोक तर स्वराज्याला एक माणूस लढत होता जो हजार लोकांशी लढू शकत होता. एवढी आपल्या मराठ्यांच्या मावळ्यांची ताकद होती. एक माणूस किती लोकांशी लढू शकत होता? हजार लोकांशी. ज्यावेळेला प्रतापराव गुजर हे जेव्हा छावणीत घुसले तेव्हा पाच हजाराची घोडदौड एका ठिकाणी होती. त्याच्यामध्ये हे सात जण घुसून सुद्धा जवळजवळ दोन अडीचशे तीनशे माणसं त्यांनी जागेवर कापली होती, एवढ्या सात जणांनी. मग तुम्ही विचार करा एक एक मावळ्याची ताकद केवढी असेल. मग तुम्ही विचार करा महादरवाजाला जर तुम्हाला भिडायचं असेल तर प्रत्येक गोष्टीचं महत्व महाराजांनी सुरक्षेबाबतीत किती विचार केला असेल. त्याची पहिली सुरक्षा पायऱ्या. साधी गोष्ट नाही की ज्या आपण पायऱ्या चढतोय या गडाच्या सुरक्षेसाठी त्या पद्धतीने महत्वाच्या होत्या. का? कारण तुम्ही ज्यावेळेला शत्रू ह्या ताकदीने धावत येतो त्यावेळेला त्याला दम लागावा, दुसरी गोष्ट अडकळून जावा, तिसरी गोष्ट त्या पायऱ्यांमध्ये अंतर या गोष्टीसाठी आहे की पूर्वीच्या काळी एक पद्धत होती. आजही महाराष्ट्रामध्ये सेंट्रीला नावाचं एक गवत सापडतं. कुठलं? सेंट्रीला. तुम्ही सर्च करून बघा, ते गवत शेंबडासारखा चिकट द्राव तयार करतं. आजही मिळतं ते, आजही काही ठिकाणी ते वापरलं जातं. त्या गवतापासून एक ऑइल तयार केलं जायचं, जे पूर्वीच्या काळी दरवाजाच्या वरच्या भागातून किंवा बुरुजावरून या पायऱ्यांवर टाकलं जायचं. काय केलं जायचं? पायऱ्यांवर टाकल्यावर काय व्हायचं की हजारोच्या संख्येने आलेला जो काय शत्रू असेल तो त्याच्यामध्ये चिकट एखाद्या शेवाळीसारखा त्याच्यावर पडून जायचा. आणि साहजिक आहे, एक जर पडला तर तो स्वतःला सावरताना दुसऱ्या दोन जणांना घेऊन पडतो आणि ते तीन जण अजून दहा लोकांना घेऊन पडतात. आणि असं करत काय होतं की त्या जागेमध्ये एक गर्दळ निर्माण होते, म्हणजे एक बोलतात ना धावपळ निर्माण होते स्वतःला वाचवण्याच्या नादात. आणि मग त्या गोष्टीचा फायदा काय होतो, त्या क्षणामध्ये गडावर असणारे किंवा बुरुजावर असणारे मावळे काय करतात, त्या क्षणाचा फायदा घेतात. कारण शत्रू कुठे कमकुवत होईल या गोष्टीवर मराठ्यांचा घाव अवलंबून असायचा. बरोबर.
मित्रांनो, आपण जेव्हा किल्ल्यावरती जातो, गड किल्ल्यावरती, तेव्हा आपला कचरा आपण स्वतः सोबत नेला पाहिजे. पण रायगड आपला हा राजधानी किल्ला आणि त्या किल्ल्यावरती अशी घाण सोबत नाही गाड्यांना. शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला, वरच्या हिला
तसला र गलबला फळच्या आईला, तसला र गलबला.
शंभू बाळ जन्मला र शंभू बाळ जन्मला.
पुण्यश्लोक शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर शिव छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, गो माता की. ओम नमो पार्वती पते. हर हर जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मित्रांनो, पाहू शकता आपण आता रायगडाच्या महादरवाजाजवळ आलेलो आहे. ह्याचा दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की हा दरवाजा गोमुखी द्वाराचा आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे गोमुखी द्वार. शत्रू जर आलं तर शत्रू तुम्हाला माहिती असेल, शत्रू जवळ हे असतं की लाकूड असतं, मोठं मोठं लाकूड घेतात, त्याने हा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतात. पण हा शत्रूला पाठी जाण्याचा चान्सेस नाही की लाकूड घेऊन तो दरवाजा तोडून जायचा चान्सेस नाही. त्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी मोजक्या किल्ल्यांवरती हा गोमुखी दरवाजा बांधलेला आहे. शकताय स्वराज्याची रणरागिणी, स्वराज्याच्या रणरागिणी इथे दोन आहेत रायगडावरती. अपरिचित खूप आहेत पण इथे दोन आहेत, पाहू शकताय. पाहू शकताय हत्ती तलाव. रायगडावरील दोन दोन मोठे तलाव आहेत, त्यातला हा दुसरा म्हणजे हा पहिला लागणारा तलाव हत्ती तलाव. ह्या तलावाचं एवढं जे खडं आहे ना ते रायगड बांधणीसाठी यूज केला होता. मित्रांनो, आता आपण होलीच्या माळाच्या डाव्या हाताला डाव्या हाताला आहोत. इथून आपल्याला गंगासागर तलाव दिसतोय. ह्या तलावाच्याच वरती मनोरे आहेत. ह्यातला एक मनोरा आठ मजली होता आणि एक मनोरा सहा मजली होता. आता दोन्हीही मनोरे तुटलेल्या अवस्थेत आपल्याला दिसले आहेत. का खालची बाजू तर एकदम खतरनाक दिसते. आपण आता जवळला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
प्रत्येक दगडाने आपल्या राजांना पाहिलं, प्रत्येक दगडाने तो राज्याभिषेकाचा सोहळा पाहिला. त्याच्यापेक्षा अजून एक महत्वाचा दिवस आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी महाराष्ट्राच्या इतिहासातील सगळ्यात सुवर्ण सोन्याचा दिवस ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक. जितकं महत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला आहे, कारण सुरुवातीपासून एक मोठं साम्राज्य निर्माण करणं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं पुत्र होणं, त्याची गादी सांभाळणं, त्यांनी जे सिंहासन बनवलंय ते सांभाळणं हे सगळ्यात महत्वाचं टास्क छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगावरती होतं.